शहरात घडलेली आहे. मातंग समाजाचं ऊसतोड मजूर असलेलं कुटुंब 6 महिने ऊस तोडायचा आणि 6 महिने मोलमजुरी करून जगायचं, असं हे गरीब कुटुंब आहे. आर्थिक संकट आल्यामुळं इथला प्रचलित गुंड, रेणापूरमध्ये सावकार म्हणून त्याची ओळख आहे. कुणाला वाटत नाही की सावकाराकडून पैसे घ्यावात, हरासमेंट करावं, पण गरज लागली म्हणून गिरधारी तपकले तपघाले या कुटुंब प्रमुखांनी, जो मातंग समाजाचा आहे, त्यांनी या सावकाराकडून ना इलाजाने 3000 रुपये 10 रुपये टक्क्याने घेतले. 10 रुपये टक्क्याने पैसे घेतले. या 3000च्या बदल्यात त्याचा ज्या पद्धतीने तगादा वाढत गेला, तो जीव घेणा तगादा होता. म्हणून त्याच्या पत्नीने, त्याच्या घरच्याने होतं तेवढं गळ्यातलं सोनं वगैरे विकून त्या हरामखोराचे 20,000 रुपये परत केले. तरी सुद्धा त्याची भूक संपाना. बकासुराच्या पलीकडे त्याची भूक वाढत गेली. गरीब आहेत, दलित आहेत, हे आमचं काही बिघडू शकत नाहीत, या बेसवर त्यांनी पुन्हा पैसे मागायला सुरुवात केली. 23 तारखेला पैसे देता की नाही याची चर्चा करण्यासाठी कुटुंब त्याच्या घरी गेलं की काही काळ द्या, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही देऊ. त्यांनी घरामध्ये त्याच्या ठिकाणी क्रूरपणे गिरधारी यांच्यावरती हल्ला केला. हल्ला एवढा भयंकर होता की त्यांचा हात फ्रॅक्चर झाला, त्याला टाके पडले, रक्तबंबाळ झालेले हे पीडित घरी आले, दवाखान्यात गेले, पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी जी निष्क्रियता दाखवली त्यातून हे हत्याकांड झालं. अनुसूचित जमातीमध्ये, अनुसूचित जातीमध्ये अॅट्रॉसिटी ऍक्टच्या तरतुदीमध्ये जर का अॅट्रॉसिटी होणार आहे याची जर भनक जरी लागली तरी प्रतिबंधात्मक कारवाईची तरतूद आहे. पण ती कारवाई करावी अशी इथल्या पोलीस निरीक्षकाला वाटलं नाही. ती कारवाई करून या आरोपीला तात्काळ जेलमध्ये टाकावं असं वाटलं नाही. 307 सारखा गंभीर गुन्हा आहे, तात्काळ तक्रार घेऊन 307 अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून या आरोपीला जेलमध्ये टाकावं असंही वाटलं नाही.
उलट नेहमीप्रमाणे पोलीस स्टेशन हे मॅनेजमेंटचा जो अड्डा झालेला आहे, कोणत्या कायद्यात बसता आम्हाला माहीत नाही, पण कोऱ्या बॉन्डवरती सह्या घेणे, कोऱ्या पेपरवरती सह्या घेणे आणि माझी काही तक्रार नाही म्हणून पीडितावरती दबाव आणणे असलं भयानक संविधानाला उद्ध्वस्त करणारं कृत्य त्या पोलीस स्टेशनमध्ये घडलं. तिथले पोलीस निरीक्षक जे शिंदे आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत, यांनी जर यांची दखल घेतली असती, यांचं म्हणणं समजून घेतलं असतं आणि आरोपीवरती गुन्हा दाखल झाला असता तर ही घटना घडली नसती. आज ते म्हणतात परवा दिवशी कुटुंबाला की अशी आमच्याकडे तक्रार घेऊन कुणी आलंच नाही. पण त्यांच्यातल्या सदस्यांनी हे पत्र ज्यावेळेस पुढं दिलं, डीवायएसपीनी बघावं, एसपीनी बघावं, गृहमंत्र्यांनी बघावं की या ठिकाणी खुलेआम लिहिलेलं आहे की तुम्ही दवाखान्यात जा, उपचार घ्या आणि त्यानंतर आम्ही एमएलसी आल्यानंतर गुन्हा दाखल करू. त्या एमएलसीचा पाठपुरावा का केला नाही? हॉस्पिटलमध्ये पडून असलेल्या गिरधारीला जाऊन त्या ठिकाणी जबाब घेऊन, ऑन the record जबाब घेऊन जबाब का घेतला नाही? पंचनामा का केला नाही? पंचनामा केला नाही, जबाब घेतला नाही आणि त्यामुळे आरोपीकडून आर्थिक देवाणघेवाणाच्या स्तरावरती प्रकरण दडपून उलट त्याला मोठं कृत्य करण्याची हिंमत या पोलीस यंत्रणेने दिली. या ठिकाणी इलाज झाला नाही, गिरधारी घरी आले, आपल्या कुटुंबापाशी रडले, सगळे रडले, न्याय मिळत नाही, पोलीस स्टेशन आपलं नाही, त्याला अटक होत नाही, हा गुंड आहे, हा पैसेवाला आहे. भीत भीत आपण उद्या दुसऱ्या दवाखान्यात जाऊ ना असं ठरवलं आणि कुटुंबाला जे वाटलं तेच झालं. या निर्दयी, क्रूर, हरामखोर सावकारांनी त्याचं सकाळी 6 वाजता याच ठिकाणी मी जिथं उभा आहे तिथं त्यांनी आणि त्याच्या भाच्यानी एक जणांनी चटणी फेकली आणि दुसऱ्यानी रॉडनी त्याच्यावरती हल्ला केला. ऊसतोड मजूर, अंगानी बारीक, त्याच्या मोठी मोठी ताकद नाही, गरीब, आणि त्याच्यावरती चटणी टाकून भयानक हल्ला केला. केवळ 3,000 रुपयासाठी. 3,000 रुपयातले 20,000 दिले तरी. याच ठिकाणी रक्तबंबाळ झालेला व्हिडिओ मी ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस खरंच या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था आणि कायद्याचा धाक आहे का हा आम्हाला प्रश्न पडतोय. याच ठिकाणी त्याचा हत्याकांड झाला. महाराष्ट्रातले गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांना माझं आव्हान आहे की एवढी आरोपीमध्ये हिंमत येते कुठून? गृह खातं करताय काय? एसपी, डीवायएसपी, पोलीस निरीक्षक कशासाठी असतात? खुलेआम दलितांच्या कतली होतात. नांदेडचा अक्षय भालेराव बौद्ध समाजाचा मरला आणि त्यापेक्षा भयानक पद्धतीने त्याच धर्तीवरती मातंग समाजाचा गिरीधारी तपकाले सुद्धा या ठिकाणी निर्घृणपणे मारून टाकलेला आहे. याला जबाबदार यंत्रणा आहे, याला जबाबदार पोलीस यंत्रणा आहे, याला जबाबदार जे जे त्यांचं निलंबन झालं पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. आणि म्हणून या कुटुंबाला आम्ही भेट दिली. आजही त्यांना भीती आहे. एवढी मोठी घटना घडल्यानंतर, आरोपी जेलमध्ये गेल्यानंतर तरी आरोपीचा ॲटिट्यूड बदललेला नाही. त्याला मेडिकलमध्ये काही कार्यकर्त्यांनी दवाखान्यात बघितलं, त्याला कोर्टात बघितलं, चेहऱ्यावरती भीती नाही. का भीती नाही? ही पैशाची मस्ती का कोणत्या राजकीय पुढाऱ्याचा याच्यावरती आशीर्वाद आहे की हा भीतच नाही? तो सरळ पायाने चालत कसा काय येतो? यांचे पाय निकामे पोलीस यंत्रणा का करत नाहीत? त्या क्रूरपणे हल्ला करणाऱ्या हरामखोरांना पीसीआर मध्ये बिर्याणी देता का मारता हे तरी सांगा. एवढं क्रूर हत्याकांड करणाऱ्याची धिंड या ठिकाणी रेणापूरमध्ये काढली पाहिजे, तरच महाराष्ट्रातल्या सावकाराला धाक पडेल आणि शेतकरी आणि शेतमजूर या ठिकाणी जिवंत राहू शकतो. या राज्यात आणि देशात 2014चा सावकारी कायदा पारित झालाय, राष्ट्रपतीच्या सहीने पारित झाला, खासदारांनी त्याच्यावर चर्चा केली, शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या हल्ल्याचा अहवाल संसदेत मांडला. मोठी चर्चा झाल्यानंतर 2014ला सावकारी कायदा ऍक्ट पारित झाला. काय तरतूद आहे याच्यात? की जर सावकार अशा पद्धतीने लुटत असेल तर त्याची बेनामी संपत्ती तात्काळ जप्त करावी, त्याच्यावर कारवाई करावी. आज 3 ते 4 दिवस झालं, 4 दिवस झालं, मीडियामध्ये बातमी आहे, 3000 रुपये दिले नाही म्हणून सावकारांनी दलित परिवारातला सदस्य मारून टाकलाय. पेपरला बातमी आहेत. त्या इथल्या सगळ्या लातूरच्या नेत्यांनी ती भूमिका मांडली मीडियामधून, हे प्रकरण एक्सपोज केलं, तरी सुद्धा या सावकार खातं म्हणून या ठिकाणी कार्यालय बसलेलं आहे, तिथला साहेब म्हणतोय आमच्याकडं तक्रार नाही, गोपनीय तक्रार नाही.
मीडिया सांगते, कार्यकर्ते सांगतेत, लोक सांगतेत, रेणापूर सांगतोय हा सावकार आहे, तरी सुद्धा तुम्ही त्याला असणार गुन्हा दाखल केला नाही. आणि म्हणून या सावकारी खात्यामध्ये जो कुणी साहेब बसलेला आहे, ज्याला ते खालचे साहेब म्हणतात, त्याला सुद्धा इशारा देऊन आलोय, त्याला सुद्धा पत्र देऊन आलोय की या ठिकाणी मनुष्यवधाचा गुन्हा घडलाय, याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार आहेत. ही सावकारकी रोखली असती तर या ठिकाणी हत्याकांड झालं नसतं. तू सुद्धा यातला सह आरोपी आहे. आणि या माध्यमातून आमची भूमिका आहे, आम्ही थांबणार नाहीत. या राज्यातल्या जातीवाद्यांना, गुंडांना, सावकारांना माझं आव्हान आहे की गोरगरिबांना वाली नाही असं समजू नका, मातंग समाजाला वाली नाही असं समजू नका. बाबासाहेबांच्या लेकर, अण्णाभाऊ साठेंच्या लेकरांना असं हळहळ करून मारू नका. याद राखा, कदापि आम्ही हे सहन करणार नाही. गिरधारीच्या आरोपीला फाशीची शिक्षा होईपर्यंत आम्ही लढत राहणार. आणि जर का यातल्या आरोपींना पोलीस यंत्रणा शिक्षा करणार नसेल, कोर्ट शिक्षा करणार नसेल, तर पुन्हा अभ्यंतर शिवाय या ठिकाणी पर्याय नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. कुठे आहेत मुख्यमंत्री? कुठे आहेत गृहमंत्री? आमचे देवेंद्र फडणवीस, मी काल सुद्धा बोललो, ओडिसाला रेल्वे हादसा झाला, त्याच्यावर ट्विट केलं, त्याची पत्रकार परिषद घेतली आणि म्हणे मी त्यांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो. आमच्या गिरधारीबद्दल कोण संवेदना व्यक्त करणार? आमच्या अक्षय भालेराव बद्दल कोण संवेदना व्यक्त करणार? मातंग तुम्हाला राजकारणासाठी लागतो, बौद्ध तुम्हाला राजकारणासाठी लागतो, पण त्याच्यावर अन्याय झाला की तुम्ही असणार त्याला भेटायला सुद्धा येत नाहीत. या आईला उचलून फेकलो, हरामखोर पैसे गरीबाचे खाऊन माजलाय. त्याला जी ताकद वाटते ती आमची, आमच्या पैशातली आहे. या 80-90 वर्षाच्या आईला याच ठिकाणी उचलून फेकलं, महिलांना मारलं, तरी सुद्धा कलम त्याच्या 354 ऍड केलेलं नाही. दखल घेतली असती तर त्या ठिकाणी विनयभंगाचं कलम सुद्धा आता यामध्ये ऍड झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि या कलमांतर्गत आरोपीला फाशी झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. आम्ही डीवायएसपींना बोललोय, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की 3 दिवसात, या पत्रामध्ये आम्ही उल्लेख केलाय की या पोलीस स्टेशनला 23 तारखेपासून तर त्याची हत्या होईपर्यंत पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही कॅमेरे जप्त करावेत आणि त्याच्यामध्ये कोऱ्या बॉन्डवर सही कुणी घेतली, अमानवीय वागणूक पीडितांना कुणी दिली, याची तात्काळ कुणी का घेतली नाही, तिथं ड्युटीवर कोण होतं, या सगळ्यांचं निलंबन झालं पाहिजे, ही आमची यामध्ये प्रमुख मागणी आहे. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून अॅट्रॉसिटी ऍक्टच्या तरतुदी अनुसार 2 महिन्यात निकाल लावून या हरामखोरांना जन्मठेप फाशीची कठोर शिक्षा झाली पाहिजे, तरच या राज्यातला सावकारकीचा या ठिकाणी अंत होऊ शकतो. अन्यथा शेतकऱ्यांसाठी निघालेला हा कायदा, शेतमजुरांसाठी निघालेला हा कायदा कागदावरच राहील अशी स्थिती आहे. आणि म्हणून आज आमची भूमिका आहे की या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 50 लाख रुपये आर्थिक मदत द्यावी. सामाजिक न्याय विभागाने तात्काळ त्यांच्याकडे मी माहिती घेतली, समाज कल्याण आयुक्ताकडे 250 ते 300 फाईल अॅट्रॉसिटी ऍक्टच्या निधी वाटपाच्या पेंडिंगमध्ये निधी नाही म्हणतायत, लाज वाटली पाहिजे. एकीकडे बजेटमध्ये तुम्ही सांगता 16,494 करोड रुपये आम्ही दलितांसाठी दिलेत, मागासवर्गीयांसाठी दिलेत आणि अॅट्रॉसिटी ऍक्टसाठी तुम्हाला निधी नाही. काही झालं तरी तात्काळ या कुटुंबाला तो निधी मिळाला पाहिजे, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. पोलीस स्टेशनचे सर्व कॅमेरे तपासून, पोलिसांची या ठिकाणी भूमिका तपासून संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. डीवायएसपींनी सांगितलं 3 दिवसात आम्ही याच्यावरती भूमिका घेऊ आणि ठोस पावलं घेऊन यामध्ये निलंबनाची कारवाई करू, अशी सुद्धा आम्हाला या ठिकाणी त्यांनी माहिती दिली. पीडित असो, साक्षीदार असो, यांना कायमस्वरूपी पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे, तरच हे असणारं पुढचा लढा लढू शकतात. अन्यथा आजही ते भीतीमध्ये आहेत. अंत्यविधी केल्यानंतर त्या हरामखोराचे नातेवाईक घरी येऊन धमक्या देऊन गेले की याला मारलं तुझा भाऊ सुद्धा मारतो, हिला सुद्धा मारतो, तिला सुद्धा कापतो. ही डेअरिंग येते कुठून? कायद्याचं राज्य आहे की नाही? मला या ठिकाणचे तरुण सांगत होते, मांग म्हणलं की आम्हाला उचलून नेतात, कसली चौकशी करत नाहीत. पोलिसांचं हे जातीचं नाव घेऊन वागणं चुकीचं आहे. इथल्या मातंग समाजाच्या तरुणांना टार्गेट कराल तर याद राखा, तुम्ही जर समजत असाल की मातंगाचे तरुण आहेत, गुन्हेगार आहेत, तर हे कदापि आम्ही खपवून घेणार नाहीत. हा इशारा सुद्धा या ठिकाणी देतोय. शांत बसणार नाही. आजपासून हा लढा राज्यव्यापी झाला हे मी घोषित करतो. राज्यभर ऑल इंडिया पॅन्थर सेना, आंबेडकरी संघटना, मातंग संघटना आंदोलन छेडणार आहेत. आम्ही ऐकतो की हिंदुत्वाचं राज्य आहे, हिंदुत्वासाठी आलेलो आहे का? तुमच्या हिंदुत्वात मातंगाला काय स्थान आहे? आलाय कोणी पालकमंत्री इथला? आलाय कोणी आमदार इथला? आलाय कोणी लातूरचा इथं लोकप्रतिनिधी? आजी माजी नाही आले, खासदार नाही, आमदार नाही. अहो, राखीव मतदारसंघातून निवडून गेलेले आमच्या मतावर ते सुद्धा आले नाहीत, सत्ताधारी सुद्धा आलेले नाहीत. संवेदनशीलता आहे की नाही? मानवता आहे की नाही? या आईला तुम्ही बघणार आहेत की नाही? या अण्णाभाऊ साठेंच्या फोटोला तुम्ही बघणार आहेत की नाही? या त्यांच्या पत्नीला बघणार आहेत की नाही? हा तरुण रक्तबंबाळ करून तर मारला, याची सुद्धा हत्या होता होता राहिली. त्यांना खैरलांजी घडवायचं होतं की काय, हा सुद्धा आमच्या डोक्यामध्ये हे प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून हा हल्ला आतंकवादी हल्ला आहे असं मी या ठिकाणाहून जाहीर करतोय. तात्काळ याच्यामध्ये भूमिका घ्यावी, अन्यथा आम्ही सगळे लातूरचे आंबेडकरी पक्ष संघटना मिळून मोर्चा काढून याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही शांत बसणार नाहीत. या ठिकाणी अतिशय अमानवीय क्रूरपणे त्यांनी हत्याकांड केलेलं आहे, त्याला सुद्धा या ठिकाणी कठोर शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची या माध्यमातून भूमिका आहे.